नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अवंतिका आणि जानकी दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि जानकी हळदी कुंकवासाठी आली हे पाहता अवंतिका भयंकर खुश असते. मग त्याच्यानंतर अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी माझं सोडा हो, पण मात्र आईंना सुद्धा एका नजरेत कळलं की हे तुम्ही बनवलेत म्हणून. इतकं सुंदर आणि नाजूक कला कौशल्य फक्त तुमच्यातच असू शकतं. तर मग जानकी आता लगेच अवंतिकाला विचारते की तुला आवडले ना? अवंतिका सुद्धा खुश होत म्हणते, वहिनी मला खूप आवडले. चला आपण इथेच काय गप्पा मारत बसलोय, चला आतमध्ये. अवंतिका जानकीला आतमध्ये घेऊन जाऊ लागते, पण मात्र जानकी म्हणते की नाही नको अवंतिका, तुझी पहिली संक्रांती आहे, तू हट्ट केलास म्हणून मी तुला भेटायला इथे आले, तुला पाहायला आले. इकडे ऐश्वर्याचा तर वेगळाच प्लॅन सुरू असतो. जे जानकीला गिफ्ट द्यायचं असतं त्याच्यामध्ये ऐश्वर्या आता ती साडी काढते आणि एक सुमित्राची जुनी साडी ठेवते. तिथे आजीसुद्धा असते आणि आजीसुद्धा ऐश्वर्याचं ते घाणेरडं काम पाहत असते. ऐश्वर्या त्या बॉक्समध्ये सुमित्राची साडी ठेवते, पण मात्र ऐश्वर्याला ही गोष्ट माहिती नसते की आता तिचा डाव हा तिच्यावरतीच कसा उलटणार आहे. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता ती चांगली साडी स्वतःकडे ठेवते. त्यानंतर आता जानकी तिकडनं निघून जायला लागते, पण मात्र अवंतिका जानकीला थांबवते आणि आता तिला म्हणते, अहो वहिनी काय आहे, असंच बाहेरच्या बाहेर निघणार आहात का? आज माझ्या लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत आहे आणि तुम्ही या घरच्या सून आहात आणि मुख्य म्हणजे माझ्या जानकी वहिनीला मी अशीच जाऊ देईल का? वहिनी मला तुमचं काही ऐकायचं नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरामध्ये चला. अवंतिका जानकीला हट्ट करत नेऊ लागते, पण मात्र जानकी थांबवत म्हणते, अगं अवंतिका नाही. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि जानकी लगेच बोलते की अवंतिका मी या घरामध्ये तेव्हाच परत येईल जेव्हा मला मानाने आणि मनाने घरात परत घेतील. सुमित्रा सुद्धा जानकीचं हे सगळं बोलणं ऐकते. हे सगळं पाहता आता इकडे अवंतिका इमोशनल होते आणि लगेच जानकीला प्रेमाने मिठी मारते. अवंतिका आता जानकीला म्हणते की वहिनी मी समजू शकते, पण मात्र तो दिवस सुद्धा लवकरच येईल. बरं तुम्ही दोन मिनिटं थांबा, मी लगेच आले. आणि अवंतिका तिकडनं लगेच निघून जाते. इथे बाहेर सुमित्रा उभी असते आणि जानकीचं लक्ष सुमित्राकडे सुद्धा जातं, पण जानकी लगेच खाली मान घालते. त्याच्यानंतर आता अवंतिका इकडे ते ताट घेते आणि बरोबर तेच ताट उचलते, त्याच्यामध्ये ऐश्वर्याने जुनी साडी ठेवलेली असते. मग त्याच्यानंतर अवंतिका इकडे जानकीकडे येते. ऐश्वर्या सुद्धा येते आणि तो सगळा प्रकार पाहत असते. तिथे फक्त अवंतिकाच नाही तर गावातल्या सगळ्या बायका येतात आणि ती सगळी गंमत पाहत असतात. मग त्याच्यानंतर अवंतिका जानकीला हळदी कुंकू लावते. जानकी सुद्धा अवंतिकाला खूपच प्रेमाने हळदी कुंकू लावते. जानकी अवंतिका दोघी एकमेकांना तिळगुळ भरवतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. सुमित्रा, गावातल्या बायका, ऐश्वर्या हे सगळेच ते सगळं पाहत असतात. मग त्याच्यानंतर आता तो गिफ्टचा बॉक्स म्हणजेच की त्याच्यामध्ये साडी असते, तो बॉक्स आता अवंतिका जानकीला देते. हे सगळं पाहता सुमित्रा सुद्धा खूप खुश असते.
मग त्याच्यानंतर अवंतिका जानकीचे आशीर्वाद घेते आणि जानकी अवंतिकाला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते. जानकी अवंतिकाला म्हणते, खुश राहा, सुखाने संसार करा आणि आपल्या घराची सुद्धा काळजी घे. आता इकडे ऐश्वर्याची बारी येते. ऐश्वर्या बरोबर संधी साधून बोलायला लागते, वा अवंतिका, छान केलंयस तू. मी असं ऐकलं होतं की जगामध्ये जर काही दान केलं जातं तर सत्तर टक्के त्याच्यामध्ये जुनेच कपडे दान केले जातात. श्रीमंतांकडून गरिबाला जुने कपडे, नवे कपडे नाही हा. इकडे ही नालायक ऐश्वर्या काय बोलते हे कोणालाच समजत नसतं. सगळे आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतात. तर मग ऐश्वर्या म्हणते, अगं तू वान वान म्हणता हे काय दान केलंयस? ऐश्वर्या जानकीला म्हणते, तुला या अवंतिकाचा खूप पुळका आहे ना, बघ तुला वान म्हणून हिने जुनी वापरलेली तुला साडी दिली आहे. मग गावातल्या बायकांमध्ये जुन्या साडीला घेऊन लगेच चर्चा सुरू होते. अवंतिका आता लगेच म्हणते, ऐश्वर्या वाटतल ते बोलू नकोसा, मी जानकी वहिनींना नवीनच साडी दिली आहे. आता अवंतिका लगेच जानकीच्या हातातला बॉक्स घेते आणि तो बॉक्स ओपन करून पाहते तर त्याच्यामध्ये वेगळीच एक जुनी साडी असते. जानकी सुद्धा आता आश्चर्याने अवंतिकाकडे पाहत असते. अवंतिका सुमित्राला सुद्धा म्हणते, अहो आई मी नवीन साडी ठेवली होती, यात ही कुठली साडी आली? अवंतिका ऐश्वर्याकडे येते आणि तिला म्हणते, ऐश्वर्या जर हे तू केलेलं असशील ना तर बघ. तर मग ऐश्वर्या लगेच म्हणते, अगं थांब ना, किती ऍक्टिंग करशील, मला सांग, सतत तुला सुद्धा असा जानकी जानकी करायचा कंटाळा आलाय ना? अगं हे सगळं करून तू दाखवून दिलंयस की तुला सुद्धा जानकीचा कंटाळा आलाय. ऐश्वर्या आता इकडे जानकीकडे पाहत म्हणते, पण हिने समजून घेतलं पाहिजे ना, तसं सुद्धा त वरून ताकभात, ज वरून जुनी साडी आणि ल वरून लायकी ही बरोबर कळते आणि हे सगळं ओळखण्या इतपत हुशार तर आहेच ही. तर मग त्याच्यानंतर आता इकडे जानकी आता ऐश्वर्याचं बोलणं पाहता तिला म्हणते, काय गं नेमकं काय ओळखणं अपेक्षित आहे, मी नेमकं मी काय समजून घ्यायला हवं? ऐश्वर्या आता म्हणू लागते, मला असं वाटतंय तू हे समजून घ्यायला हवं की इथे तुझं कोणीही नाहीये आणि तुला हे सगळे आपले म्हणून वाटतायत ना, त्या आपल्यांच्या जरदारीची साडी कधीच जुनी झाली. अवंतिका आता खूपच रागात ऐश्वर्याला म्हणते, हे बघ ऐश्वर्या, जर याच्या मागे तुझा हात असेल ना तर बघच. आणि मग त्याच्यानंतर अवंतिका शांतपणे जानकीला म्हणते, अहो वहिनी नाही हो, मी तुमच्यासाठी नवी साडी काढून ठेवली होती, पण याच्यामध्ये ही साडी कशी आली मला सुद्धा नाही माहिती, मी आलेच एक मिनिटात. आणि अवंतिका तिकडनं जाऊ लागते, पण मात्र जानकी अवंतिकाला थांबवत म्हणते, थांब अवंतिका. आणि मग त्याच्यानंतर जानकी ती जुनी साडी हातामध्ये घेते आणि ती साडी पाहते. तर जानकीच्या ही लगेच गोष्ट लक्षात येतं की ही साडी सुमित्राची आहे. जानकी आता ती साडी प्रेमाने आपल्या उराशी कवटाळते. जानकी अवंतिकाला म्हणते, अगं अवंतिका, कधी कधी मातीच एवढी सुपीक असते ना, त्याच्यामध्ये घाण बी जरी पेरलं ना तरी सुद्धा ते झाड वाढतं, त्या झाडाला फळं येतात, ते झाड फुलांनी बहरतं, कारण काय तर ती माती. तशीच माझी या घरची, माझ्या या आशीर्वाद बंगल्यातली माती आहे. कोणी कितीही वाईट वागण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा त्याच्या हातून चांगलंच घडतं. अगं ही साडी ही आईंची जुनी साडी आहे, त्यांच्या पहिल्या मकर संक्रांतीची. आणि हे सगळं जानकीचं बोलणं ऐकता सुमित्रा तर पूर्ण शॉक होते आणि इमोशनल होऊन गेलेली असते. सुमित्रा खूप रडत असते आणि जानकीकडे प्रेमाने पाहत असते. आता इकडे ऐश्वर्या तर डोक्यालाच हात मारून घेते, कारण कारण ऐश्वर्या करायला एक गेलेली असते आणि आता इथे घडत एक असतं.
जानकी सुमित्राकडे येत तिला म्हणते, आई बघा ना, ही तुमच्या पहिल्याच मकर संक्रांतीची साडी आहे. तर मग सुमित्रा सुद्धा मान हलवत हो बोलते आणि जानकीच्या हातामधली ती साडी घेऊ लागते. पण मात्र ती साडी जानकी आपल्या उराशी कवटाळते आणि सुमित्राला म्हणते की मी नशीबवान आहे, ही साडी आत्ता मला मिळाली आहे. आता इकडे आजी लगेच स्वतःशी विचार करत म्हणते की ऐश्वर्याचं ना सगळं काम उलटं होत चाललंय. जानकी म्हणत असते, ही साडी वाण म्हणून माझ्या ओटीत आली आहे आणि अवंतिका तुला माहिती आहे का, मागून सुद्धा एवढं छान वाण मला मिळालंच नसतं. आता मुळात ना मी ऐश्वर्याचे आभार मानायला हवे. ही आईंची साडी आशीर्वादाच्या रूपाने मला मिळाली. मी जे काम करायचं ठरवलंय ना ते काम पार पाडायला माझ्या मागे आईचा सतत आशीर्वाद असणार आहे आणि तो सुद्धा कायमस्वरूपी. त्याच्यानंतर जानकी म्हणते की thank you Aishwarya, पण मात्र जानकी मध्येच थांबते आणि आता इकडे म्हणते की thank you Avantika. या सगळ्या गोष्टीमुळे अवंतिका सुद्धा खूप खुश असते. मग त्याच्यानंतर ती साडी जानकी आता जमिनीवरती ठेवते आणि त्या साडीचे आता आशीर्वाद घेऊ लागते आणि आशीर्वाद घेण्यासाठी जानकी खाली वाकते. तर समोर लगेच सुमित्रा येऊन उभी राहते. सुमित्रा जानकीला आशीर्वाद देते, अखंड सौभाग्यवती भव. हे सगळं पाहता ऐश्वर्याच्या तर तळपायाची आग पूर्ण मस्तकातच जात असते. पण मात्र जानकी, अवंतिका सगळेच खूप खुश असतात. सुमित्रा आता ती खालची साडी उचलते. जानकी लगेच तिचा पदर समोर करते. सुमित्रा लगेच ती साडी जानकीच्या पदरामध्ये ठेवते. ऐश्वर्याची व आजीची हे सगळं पाहता पूर्ण बोलती बंद झालेली असते. जानकी सुमित्रा समोर हात जोडून उभी राहते. मग त्याच्यानंतर अवंतिका सुद्धा खूप खुश असते. जानकी मानाने ती साडी आपल्या उराशी कवटाळते आणि लगेच तिकडनं जाऊ लागते. जानकी खूप खुश असते आणि ती साडी घेऊन तिकडनं जात असते. पण मात्र सगळ्या बायका सगळेच त्या जानकीकडे पाहत असतात. त्याच्यानंतर आता रात्री ऋषिकेश दाराशी उभा असतो. तर मग जानकी त्याच्याकडे येते, पण मात्र ऋषिकेश जानकी बरोबर बोलतच नाही. जानकी परत येते ऋषिकेशकडे आणि त्याला विचारते की ऋषिकेश काय झालंय तुम्हाला? तर मग ऋषिकेश रागात सांगू लागतो, अगं कसं आहे माहिती का, काही लोक तोंडावरती जरी पडत असतील ना तरी सुद्धा त्यांचा इगो काही कमी नाही होत. तो दीडशाना सारंग आला होता मैदानावरती पतंग खेळायला. मला असं वाटलं सणवार आहे, जरा गोड बोलेल माझ्याशी, पण नाही, साहेबांना माझ्यासोबत पतंग स्पर्धा खेळायची आणि हरवायचंय मला. काय गरज आहे या सगळ्याची, सारखं सारखं माझ्या वाकड्यात जाण्याची गरज काय त्याला? जानकी शांतपणे ऋषिकेशचं बोलणं ऐकत असते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी तू नेहमी म्हणत असते की या लोकांशी जुळून घ्या, पण जानकी एकाच बाजूने जुळून घेतलं नाही जात. जानकी ऋषिकेशला शांत करत म्हणते, बरोबर आहे तुमचं, पण मात्र आत्ता तुम्ही शांत व्हाल का? तुम्ही ना असं स्वतःला त्रास नका करून घेऊ. जेव्हा वेळ येईल ना तेव्हा गोष्टी आपोआप सगळ्या जोडल्या जातात. ऋषिकेश आता म्हणत असतो, नाही मला नाही वाटत हे पतंग स्पर्धा फक्त एक निमित्त होतं, त्याला तर प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यासोबत स्पर्धाच करायची आहे. आता हे बघ ना, आपल्या ॲप विरोधात एक ॲप करायला निघालाय, काय गरज आहे या सगळ्याची? आता यापुढे काय करतील हे सांगता येत नाही ना.
जानकी म्हणत असते, अहो पण ऋषिकेश, जी गोष्ट घडलीच नाहीये त्याच्या विरोधात का बोलतोय आपण? आज आपण जे आहे त्याच्याबद्दल बोलूयात का? आज मकर संक्रांत आहे, आज सण आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपण एकमेकांना शुभेच्छा नाही दिलेल्या, तिळगुळ नाही दिलेला, असं झालंय का? आज बघा ना, आज दिवस सुद्धा मावळला. तर मग ऋषिकेश लगेच जानकीला शांतपणे सॉरी म्हणतो. तर मग जानकी म्हणते, it's okay, मी तिळगुळच घेऊन आले होते. जानकी लगेच ऋषिकेशला तिळगुळ भरवते आणि त्याला म्हणते की तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तर मग ऋषिकेश लगेच जानकीला तिळगुळ भरवत म्हणतो, तिळगुळ घे आणि गोड बोल. जानकीचं म्हणणं असतं की ते नेहमीच गोड बोलते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघीही प्रेमाने एकमेकांच्या जवळ येतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्याच्या ऑफिसमध्ये कसली तरी मीटिंग असते. ऐश्वर्या तिच्या डॅडांना आणि सारंगला मिस्टर केशव यांची आता ओळख करून देते. ऐश्वर्या त्यांच्याबद्दल सांगत असते की आदित्य केशव हे पी आर इंडस्ट्रीमधलं खूप मोठं नाव आहे. यांचे मराठी चॅनल्सबरोबर खूप कॉन्टॅक्ट आहे आणि न्यूज चॅनलबद्दल बरोबर सुद्धा खूप आहेत, पण मेनली हे पी आर हँडल करतात. ऐश्वर्या त्याच्यानंतर सांगू लागते, मी आता पॉईंटवरती येते. आपण जे शेतकरी ॲप लॉन्च करतोय त्याचे मीडिया पार्टनर म्हणून मी यांना इथे बोलवलंय. तर मग सारंग म्हणतो, असं आहे का, बरं ठीक आहे, कधी करायची मग सुरुवात? तर ते पार्टनर लगेच बोलू लागतात, एक मिनटं मिस्टर रणदिवे, मला ना काही गोष्टी क्लिअर करायला आवडतील. आमची कंपनी तुमच्याबरोबर टॅपसुद्धा करेल, कोलॅबोरेशनसुद्धा करेल, पण मात्र आमचा याच्यामध्ये बेनिफिट काय? तर मग आता ऐश्वर्या लगेच सांगू लागते, अहो मिस्टर केशव, फायदाच फायदा आहे. आमचं हे जे ॲप आहे ना, आम्ही जे लॉन्च करायला बघतोय, हे ॲप फक्त मुळशीतच नाही तर सगळीकडे सुपर डुपर हिट होणार आहे. आणि एकदा का हे ॲप हिट झालं तर आम्ही प्रॉफिटमधून तुम्हाला पर्सेंटेज देऊच ना. मग त्याच्यानंतर आता ते मिस्टर केशव म्हणू लागतात की आमच्या ही पी आर एजन्सी जर तरच्या गोष्टीवरती बिलीव्ह नाही करत. हे ॲप जर सुपरहिट झालं तर ग्रेटच, पण मात्र जर फ्लॉप झालं तर? हे बघा, मी प्रॅक्टिकली बोलतोय, कारण तुमच्याकडे गमवायला काही नाही आहे. कारण ॲप वर्क नाही झालं तर आमचं खूप मोठं नुकसान होणार आहे. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणते, का नाही वर्क होणार? कारण आमचं हे जे ॲप आहे त्याची पब्लिसिटी तुम्हीच तर करणार आहात ना. तर ते मिस्टर केशव बरोबर ओरडत म्हणतात, बरोबर, पब्लिसिटीसुद्धा आम्हीच करणार, तुमचं ॲपसुद्धा आम्हीच हिट करणार, मग तुम्ही काय करणार? याच्यामध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय असणार? इकडे जानकी आणि अवंतिका दोघीही मंदिरामध्ये आलेले असतात. मग त्याच्यानंतर अवंतिका आता इकडे जानकीला म्हणते, काल काय मज्जा आली ना. ती दीडशानी ऐश्वर्या, तिला काय वाटलं ती आपल्यामध्ये भांडणं लावू शकेल का? एकतर तिने तुम्हाला घरामध्ये घेतलं नाही आणि तुमच्यासाठी काढून ठेवलेली ती नवीन साडी ती सुद्धा तिने बदलली, पण मात्र एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्ही काय मस्त डोकं चालवलं वहिनी. तर ऐश्वर्याचा प्लॅन तुम्ही तिच्यावरतीच उलटून टाकला. तर मग जानकी म्हणते, अगं नाही, तिचा प्लॅन तिच्यावरती उलटवायचं असं काही डोक्यात नव्हतं. अगं अवंतिका, आई नेहमी म्हणतात जे काही वाईट घडलेलं असेल ना त्याच्यामधनं आपण चांगलं शोधायचं, आणि मी सुद्धा तेच केलं. वाण म्हणून माझ्या ओटीमध्ये आईंची साडी आली आणि याहून जास्त काय असेल ग. खरंच कालचा दिवस माझ्यासाठी खूप छान गेला, मी तो कधीही विसरणार नाही असा दिवस होता. अवंतिका आता म्हणत असते, खरं तर वहिनी मी हे म्हणायला पाहिजे तुम्ही आलात ना म्हणून माझा तिळवा खरंच खूप छान झाला. जानकी म्हणत असते, अरे वा, माझ्या धाकट्या जाऊबाईचं गोड कौतुक मी नाही करणार तर कोण करणार. अवंतिका आता म्हणते, काल फक्त माझं कौतुक नाही झालेलं तर माझ्या थोरल्या जाऊबाईंचं सुद्धा कौतुक झालंय. जानकी आता विचारते, कोणी केलंय माझं कौतुक? अवंतिका सांगते, तुमच्या लाडक्या सासूबाईंनी, म्हणजे आपल्या सासूबाईंनी. जानकी लगेच खुश होत म्हणते, आईंनी माझं कौतुक केलं? काय बोलल्या आई? तुझ्याशी बोलल्या का? अगं सांग ना काय बोलल्या? अवंतिका जानकीला चिडवण्यासाठी सांगतच नसते. तर मग जानकी म्हणते, अगं अवंतिका किती भाव खातीये, सांग ना मला लवकर, सांग लवकर, नाहीतर मोठ्या जाऊबाईचा हिसका दाखवेल. अवंतिका आता लगेच नाटकं करत म्हणते, सॉरी या जाऊबाई, घाबरले मी, सॉरी, असं नाही होणार परत. अवंतिका म्हणते, वहिनी सांगते. अहो आई माझ्याजवळ काही नाही बोलल्या आई, आई तुमचं कौतुक नानांजवळ करत होत्या आणि मी माझ्या शातीर कानांनी सगळं ऐकलं. तर मग अवंतिका लगेच घडलेला प्रकार सांगू लागते. म्हणजे सुमित्रा नानांना खायला भरवत असते आणि आता सुमित्रा नानांना म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या जुन्या साडीला जानकीने माझा आशीर्वाद समजून स्वीकारलं. ऐश्वर्याने तिचा अपमान केला. सणासुदीच्या दिवशी अगदी तिला नको नको ते बोलली, पण मात्र तिने त्याचा बाऊ नाही केला. आता एवढ्या हळदी कुंकवासाठी बायका आल्या होत्या, तिने घराची इज्जत त्यांच्यासमोर राखली. जानकी आपल्या घराबद्दल कधीही वाईट नाही बोलली आणि नानासुद्धा शांतपणे सुमित्राचं बोलणं ऐकत असतात. आता त्याच्यानंतर सुमित्रा सांगत असते, तिचा हा समंजसपणा ना मला खूप सुखावून गेला. मला जानकीबद्दल नव्याने अभिमान वाटायला लागला. तिने हे सगळं घर सोडलं पण मात्र घरातले संस्कार नाही विसरली. राहून राहून मनामध्ये फक्त एवढंच येतं की हा दुरावा कधी संपणार आहे आणि या घराची विस्कटलेली घडी कधी बसणार. तर मग नानासुद्धा सुमित्राला खुणावून सांगतात की घर पहिल्यासारखं होणार. सुमित्रा म्हणत असते, फक्त एवढीच प्रार्थना आहे की हे सगळं लवकर होऊ दे. जानकी असताना आपलं घर जसं होतं ना तसं परत होऊ दे. अवंतिका आता सगळं ऐकते आणि घडलेला सगळा प्रकार आता इकडे जानकीला सांगते. हे ऐकल्यानंतर तर जानकीसुद्धा खूप खुश होते आणि अवंतिकाला लगेच प्रेमाने मिठी मारते. जानकी म्हणते, मी नाही सांगू शकत आहे मला किती आनंद होतोय. अगं मी याच तर दिवसाची वाट बघतीये ना की हे सगळं चांगलं होईल. ऋषिकेशच्या वाढदिवसाच्या दिवशी याच सुखी कुटुंबाची चित्र मला सगळ्यांना दाखवायची होती आणि हीच त्याची सुरुवात आत्ता आईंपासनं होतीये. आई आज असं वागल्यात ना, उद्या सारंग भाऊजी सुद्धा वागतील, ऋषिकेश सुद्धा चांगलं वागतील. आपल्या सुखी कुटुंबाचं चित्र लवकरात लवकर पूर्ण होईल. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग बोलू लागतो की ऐश्वर्या मला काय वाटतं. ऐश्वर्या लगेच हळू आवाजामध्ये सारंगला वाट म्हणते की काय वाटतंय तुम्हाला, तुम्हाला काय कळतं यातलं, गप्प बसून राहा. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या सारंगला म्हणते, आता बोलू आपण तुमच्या या मुद्द्यावरती नंतर डिस्कस करू. तर मग आता त्याच्यानंतर ते मिस्टर म्हणू लागतात की माझ्याकडे तुमच्यासाठी एक ऑफर आहे. आमच्या कंपनीला फायदा तेव्हाच होतो तेव्हा ग्राउंडेड इव्हेंट होतात, कारण तेव्हा बाकी चॅनलसुद्धा इन्व्हॉल्व्ह होतात. तुमच्या मुळशी गावामध्ये आमच्या कंपनीतर्फे कुठलाही इव्हेंट झालेला नाही आहे. इव्हेंट जर झाला तर या इव्हेंटकडे सर्वांचं लक्ष वेधलं जाईल. मग त्याच्या सगळ्या नजरा आमच्या कंपनीकडे वळतील. आत्ता आम्ही तुमच्या ॲपबरोबर टॅप नाही करणार, पण मात्र तुम्ही आम्हाला मदत केली तरच आम्ही तुम्हाला काहीतरी मदत करू शकतो. तर मग आता सयाजीराव म्हणतात, काय मदत करायची हे सांगा ना.
गावात फक्त इव्हेंटच करायचा आहे ना, होणार तो. ऐश्वर्या सुद्धा लगेच म्हणते, इव्हेंट करायचा आहे ना, करू आम्ही इव्हेंट, पण एक्झॅक्टली आम्ही काय करायचं? मी तुमच्या मुळशीमध्ये स्त्री आणि सौ नावाची स्पर्धा करणार. ही स्पर्धा छोटा मोठा व्यवसाय करू पाहणाऱ्या जोडप्यांसाठी असेल आणि ती स्पर्धा जिंकणाऱ्या स्पर्धकाचा सत्कार आम्ही टी व्हीवरती करू आणि त्याचवेळी तुमचं ॲपसुद्धा लॉन्च करू. तर मग ही नालायक ऐश्वर्या लगेच काही विचार न करता त्यांना म्हणते की हे सगळं खूप ग्रेट आहे, पण या सगळ्यामध्ये नेमकं आम्ही तुम्हाला काय मदत करायची आहे? तर मग आता ते म्हणतात की या स्पर्धेमध्ये तुम्ही दोघांनीही भाग घ्यायचा आणि आयडली ही स्पर्धासुद्धा तुम्हाला जिंकायची आहे. आता हे सगळं ऐश्वर्याला सुद्धा पटतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सारंग आता बोलत असतो, हे सगळं आपल्याला करायलाच पाहिजे का, आपल्याला जमेल का हे सगळं? तर मग ऐश्वर्या लगेच सांगते, एकदा का आपण ही स्पर्धा जिंकलो तर आपल्याला शेतकरी ॲप लॉन्च करण्यासाठी कोणी नकारच देणार नाही. इकडे दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश दोघे एकमेकांशी बोलत असताना जानकी विचारते, ऋषिकेश आपलं नुकसान होईल का? ऋषिकेश आता म्हणतो, नुकसान कसं काय? तर मग जानकी म्हणते, अहो एकाच पद्धतीचे जर शेतकरी ॲप लॉन्च झाले तर नुकसान नाही का वाढणार? तर ऋषिकेशनी सुद्धा या गोष्टीचा विचार केलेला नसतो. तर मग आता जानकी म्हणते, पण मात्र माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आहे. त्या स्पर्धेमध्ये ऐश्वर्या आता पोहोचते आणि आता सांगते की ती स्पर्धा आम्ही जिंकणार. तेवढ्यात तिथे ऋषिकेश जानकी येतात आणि आता इकडे ऐश्वर्याला म्हणतात, कॉन्फिडन्स असावा पण मात्र ओव्हर कॉन्फिडन्स नसावा, कारण या स्पर्धेमध्ये आम्ही दोघंसुद्धा सहभागी होतोय. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.